जाधव आहे सगळे समाजे सगळ्या वतीने सांगित एक विष्कार केला आपल्या गावावर अतिशय वेगळा दृष्टिकोन झालेला आहे ते आपल्या सर्वांना पुसून काढायचं आहे तर आपण सर्वांनी मिळून एक दिवाणी एक गिराणी येथे विस्तार केला त्याला शिपूर कमीत कमी दीड शेते माताने दीड घेऊन आपण सर्वाला आणि विकास झाला विकास झाला म्हणतात विकास साहेब कितके वर्ग काही चपानातलं

आपण सगळे इंदापूर तालुक्यामध्ये फिरत असतात इलेक्शन का महत्वाची कारण या इलेक्शन मध्ये या महाराष्ट्रामध्ये कोणत्या विचार सरकार बांधणारे ही इलेक्शन ठरवणारे ही निवडणूक या इंदापूर तालुक्यामध्ये बरेच नेते फिरत आहेत आता गुलाबी गांची टीम पूर्ण इंदापूर तालुक्यात फिरत आहे गुलाबी गांच्या आमदार सुद्धा पात्र सोडून पाशे फिरत आहे परंतु त्यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे आदरणीय साहेबांनी तुम्हाला साथ दिली त्या साहेबांमुळेच आपण आमदार झाला मंत्री झाला अनेक काटी मिळाली आपल्याला वैभवशाली आपलं जीवन झालं परंतु आज या ठिकाणी मला सांगायचंय ज्या साहेबांनी तुम्हाला एवढं सगळं दिलं त्या साहेबांना आपण त्यांच्या पडच्या काळामध्ये सोडून गेला लोकसभेला जातीवादी पक्ष भाजप कारण जेव्हापासून भाजप सरकारमध्ये आलेले तेव्हापासून गावागावामध्ये पूर्ण देशामध्ये जातीवादीच विष या ठिकाणी राजकारणामध्ये मिळण्याचं काम या पक्षाने केलेलं आहे ही जाकिवादिक शक्ती रोखण्यासाठी आदरणीय शरद पवार साहेबांनी महाविकास आघाडी महाविकास ठिकाणी आज या ठिकाणी लढाईमध्ये साहेबांना सोडून गेलेले सगळे चाळीस आमदार आज कशा प्रकारे सोडून गेले उजगाव साहेबांचे काही दिवसापूर्वी भाषण झालं होतं उजगव साहेबच्या भाषणामध्ये म्हणले आम्ही जर

बरोबर स्वतःने मिळून द्यावे आणि सर्वांनी उद्या सतरा अठरा तारखेला आदरणीय साहेबांची सभा करतो यानंतर आमच्या आपले मार्गदर्शक आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष महाराजी पाटील साहेब यांना विनंती की आपण मार्गदर्शन करा वीस तारखेला आपल्या यंदापूर्वी दल पुलीची निवडणूक आली ते या निवडणुकीतील आपले उमेदवार आपण सर्वांचे नेते आदर्श त्यांच्या प्रचारासाठी आलेले आमचे नेते आदरणीय विजयराव जी बोलतेच आहे अशोक भाऊ गौरय विजय शिंदे अमोल विशेष सुभाष घोसले शिवसेनी तालुका शिर्ष शिंदे आपा काय सपाती होकर त्या काळाशी पंचपुर शेतील का पदाधिकारी कार्यकर्ते मतदार बंध आणि वगैरे गेल्या दहा वर्षामध्ये तुम्ही पण आम्ही सर्वांनी एक उमेदवार मिळवून दिला आणि गेल्या दहा वर्षाच्या उमेदवाराचं काम आपण सर्वांनी पाहिले विकास काय करायचा तर रस्त्याचा काम आणि रस्त्याच्या कामातून मोठ्या प्रमाणामध्ये मलिदा गोळा करण्याचं काम या विद्यमान आमदारांनी केलं ज्यावेळेस त्यांना आदरणीय साहेबांनी भवनगर कारखान्याचं चेअरमन केलं जिल्हा परिषद केलं जिल्हा बँकेच चेअरमन केलं त्यांच्या काळामध्ये भवनगर कारखान्याची परिस्थिती काय झाली हे आपण सर्वांनी पाहिली आणि इतरच्या बाबतीमध्ये आपण पाहतो की पीडसी बँकेमध्ये आठवडे बँकेतून व्हायचं तुम्हाला सगळ्यांना माहिती इतर काळ असेल रस्ता मी केलाय भाऊ आता योगायोग नाही पुढं त्या रस्त्याची रस्त्याची बर्दी तर मला सुद्धा त्या मंदिरातून सोडलं नाही बोलतो साहेब म्हणजे तुला बावीस रुपये सांगितलं दोन महिन्यामध्ये बसलो होतो साहेबांना बोललो साहेब माझून घेतलं तुझ्याकडून पक्ष घेतलं मला तुला चोर झाला आपण गेल्या महिन्या दोन महिन्यामध्ये एका पत्रकाराने घे शिंदे म्हणून रस्तावा

दुग्ध विकास मंत्री त्याच्याकडून इतर काय होईलच खातो होत भाऊ मंत्री होतो कितीतरी लोकांची घर घरं पाहण्याच्या काळामध्ये झाली त्याच्या अगोदर त्याची होती पण भाऊच्या काळामध्ये भाऊने सर्वांना सहकारी करायचे काम केलं आणि दुग्ध विकास मंत्री असताना एखादी गाव घेऊन जातले कारण त्याला माहिती ह्याला मध्ये न मिळाल्या बाकीच्या कारण त्याला माहिती ह्याला मधले बाकी त्यामुळं तालुक्यामध्ये फार मोठा ह्या झालेला आहे भाऊच्या काळामध्ये त्याच्या विरोधात वीस वर्ष म्हणून आम्हाला कधी ह्या व्यक्तीकडून त्रास झाला नाही ज्यांना आम्ही आमदार केलं त्याच व्यक्तीकडून आम्हाला काय झाला सात महिने मी शिव गेलो ताईला सांगायचो दादाला सांगायचो दादा म्हणायचं आमदाराच्या काय करायचं हे आहे तुझ्या बरोबर अशी परिस्थिती शिवकी आम्ही वैतागून वैतागून सात महिने शिवशेत काढली आणि त्या दिवशी पक्ष कुठला ताईंचा फोन आला बाहून मिस गेलो मुंबईला आणि ताई बोलल्या मात्र आजपासून बरोयचं म्हणजे आजपासून नाही आतापासून फक्त आम्ही किती वेळ भाऊ साक्षी वर किती वेळेस आलं काही उठल्यानंतर कोणता शब्द बोलायचा नाही फक्त आजपासून आजपासून नाही आतापासून तुमच्या बरोबर आमचं तुमचं पवार गुरु कुणाच काय नाही फक्त आमचं ह्या यांनी इमानदारी दहा पंधरा वर्ष त्यांचं काम केलं त्यांना त्रास देण्यासाठी प्रत्येक गावामध्ये दुसऱ्या गट तयार केला त्याच्या मार्फत त्यांना त्रास देण्याचं काम केलं की गावागावात गाव गाव भांड लावण्याचं काम केलं गावागावात गाव जातीवाद पेटवण्याचं काम केलं असल्या निष्क्रिय आमदारला उरलेला आपल्याला वीस तारखेला घरी बसवायचं आणि ही जबाबदारी तुमची आमची सर्वांची तर मी सर्वांना कळकळीची विनंती करतो की उद्या वीस तारखेला उतारणी वाद होणारा मारून

आपले उमेदवार राज्याचं नाव आहे हर्षवर्धन भाऊ त्यांच्या प्रचारासाठी उपस्थित आमची असणार आहे रामदि कोशोकराव गोंगे महाराष्ट्र पाठी कार्यकर्ता गावातील स्वप्नील सावंत गावातील सगळे वडील तरी बलवानी सरकारची मी तुमच्यासारखाच भाऊंचा खूप येत असेल तर काही भाऊ कुठल्याही पक्षात गेले भाऊची आरक्षण झाली भाऊ मिळालं पण बाऊंशी बोलल्याशिवाय मला कर्मच नव्हतं म्हणजे बाऊंचा मी नाही एवढं त्या पक्षाची उंची भाऊ निश्चय उंच नाही बाकी विचारच आपोआपच एक श्रीमंती प्राप्त होते जाती त्यांच्याबरोबर फोटो काढावा त्याची चर्चा करावी आणि मागाशी सांगितलं होतं की ते कुणाला त्रास न देणारे आहेत आपण पाहतो इथे देशाच्या निवडणुकीचा मोदी शाह त्यांच्या निवडणुकीचा त्यांच्या जाल्याचा आणि महाविकास आघाडीने सत्ते द्याचा एक मोठा संदर्भ राजकीय भविष्यकारानी निर्माण केलेला आहे शेतकऱ्यांचे विरोध सरकारी आपल्या दिल्लीत लोक आहेत चारशे पार मानणारे दोनशे चाळीस पर्यंत आले दोन खोटे घेऊन वाटचाल करतात कदाचित त्या खोक्यात कधीही काढण्याची हिंमत आपले नेते आदरणीय पवार साहेबांच्या मध्ये आहे योग्य विनंती घडले परंतु कारण असं म्हणते सत्यपाल मलिक नावाचे भाऊ राज्यपाल त्यांनी भाषण केलं महाविकास आघाडीवर ते जम्मू काश्मीरचे होते तीनशे सत्तर करणारा विरोध केला त्यांना काढून टाकलं तर त्यांनी सांगितलं कि तुम्ही महाविकास आघाडीचं सरकार जर या राज्यात आणलं तर मोदी आणि शाह यांना पायउतार व्हावं हो लागेल या स्वरूपाचा आपल्या निवडणुकीची संदर्भ आहे याची आठवण घेऊन आपल्याला वाटचाल करावी लागेल आणि योग असा आहे विचार होते आणि थोडं फिरतो पेपर वाचतो वर्तमान पत्रात पाहतोय महाविकास आघाडीची प्रचंड प्रचंड स्वराज्याबद्दलच प्रेम उद्धवजींचा पक्ष फोडून याच्याबद्दलची सहानुभूती आणि नाही म्हटलं तरी एका संकटच्या काळात झोपून देऊ काम करणारे राहुलजी प्रियांका सोनियाजी यांचा एक वेगळा दबदबा सगळ्या देशाच्या राजकारणात निर्माण होतोय आणि त्याचा परिणाम लोक उभे राहिल्यानंतर यायला काही अडचणीचं आहे असं मला थोडं वाटत नाही मी अनेक ठिकाणी फिरतो जातो कार्यकर्त्यांचा उत्साह कायदा जातात छोट छोट्या प्रमाणात सभागृह व्यक्त भरतोय तरुण मुलं जमतात आनंद व्यक्त करतात टिका टिपनी आपल्या भाऊना कशी मदत करायची याचा विचार करता ही गोष्ट खूप चांगली आहे मी आदरणीय भाऊ रस्त्यापासून माझ्या कुटुंबाचा पैसे आहे दृष्टी असली पाहिजे आमदार ते काय रस्ता गेला असतो खराब झाला त्याचं कंडीशन झालं ते काही नव नाही पाऊमचर ते नाहीच आहे ना पाऊमचर त्याच्या पलीकडची दृष्टी आहे आज कारण तर आमदार त्याने मेडिकल पाईज करावं त्या इंजिनिअरिंग करावं फार्मची करावं डी चा आम्ही करावी छान बाजार मिळण्यासाठी प्रक्रिया उद्योग करावी डाळिंबाचे केंद्र हे आंतरराष्ट्रीय दर्जाचे केंद्र केले भाऊ डाळिंबाचं ह्या भगवा डाळिंब सुपर भगवा विद्यापीठाची निर्मिती याला परदेशातल्या पर्यंत पोहोचवण्याचे जो दृष्टिकोन आहे मला असं वाटतं तो आहे आमदार होणे म्हणजे या सगळ्या गडबडी करण्यासाठी नव्हे तालुक्यामध्ये नव काय देणार आहात तुम्ही मुलांना काम देणे रोजगार आम्ही देणे चांगले काम चालू चालवणे तरुण मुलं निवडून राजकारणामध्ये त्यांना घेऊन जाणे सलोखा निर्माण केले शांतता निर्माण केली पोलीस स्टेशनची भांगड तालुक्यात आणणार याची काळजी घेणे महिलांना तरुणांना कसला त्रास होणार मला असं वाटतं सगळे गुण आणि या सगळ्या गरजा भागवण्यासाठी भाऊ आपले गरजेचे आहेत मी भाऊ जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अवध्यातली फोन केला आणि तुम्हाला आता सांगेन की योगा कसा चांगला आहे की महाविकास आघाडीचं सरकार घेते भाऊ निवडून येतात

बैठकीसाठी आलेले आमच्या दोन्ही सहकारी आणि मुद्दाहून आपल्या भावना व्यक्त करण्याकरता आपला पाठिंबा देण्याकरता आणि एक बळ वाढवण्याकरता आज ते इतक्या दूर सासवडवरून आपल्या इथं आले ते उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ सकाळी अशोक भाऊ बोगरे महारुंद्र पाटील अमोल बिशे कालिदास अप्पा शिवसेनेचे प्रमुख शिंदे विजयरावजी शिंदे सुभाष भोसले प्रवीण देवकर मंगेश डोंगरे आमचे पाटील सचिन जाधव पितोळ कुश सुभाष काळे निलेश सगळे सगळे उपस्थित पत्रकार आणि मोठ्या संख्येने जमलेले सर्व ग्रामस्थ बंदू बघिन्यांनी सहकार्य अजून मला शेवटची सभा भोजपणीला द्यायच आहे त्यामुळे धवता दौरा मोटरसायकलची रॅली काढली आणि घराघरामधल्या महिला आगी रांगोळी काढून हात टाकून ऑप्शन करण्यापर्यंत हा जो उत्साह पाहायला मिळाला यावरूनच या, या भागातलं मतदान हे आदरणीय पवार साहेबांच्या विचाराच्या उमेदवाराला ते झाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे दुसऱ्या वीस तारखेला आपल्याला तुतारी वाजवणारा जो माणूस आहे हा महाराष्ट्रामध्ये सत्तांतर करणारा माणूस आहे आणि सत्तांतर झाल्यानंतर ज्यावेळेस राजभवनला महाविकास आघाडीची शपथविधी होईल त्यावेळेस तुतारी वाजवून त्याचं स्वागत होणार

हा बदल चांगला असावा कदाचित पहिल्यापेक्षा नवीन चांगला असेल अशा काही बदल केला असेल पण काय झालं आपल्या तालुक्यामध्ये या दहा वर्षामध्ये कोणता नवीन प्रकल्प आला का कोणता एखादा उद्योग धंदा आला का कुणाला एखादी नोकरी मिळाली का कुठला एखादा प्रकल्प आणून काय रोजगार निर्माण झाली का एखादी शैक्षणिक संस्था काय का एखादी सरकारी संस्था काय का केलं काय दहा वर्षामध्ये या दहा वर्षामध्ये एकच काम झालं म्हणजे तुमचं काय म्हणजे तुमचं काय घे ज्या पवार साहेबांनी तुम्हाला दोन मिळणार ना माझे रोज या दोघांना पवार साहेबांनी गेल्या तीस वर्षामध्ये काय द्यायचं राहिले मालगुर पाटील म्हणल्या प्रवासा वर्ष दिली एका काय दिला आदर्श का विचार को त्यांना जिल्हा परिषद अध्यक्ष पण दिलं एक्याण्णव ब्र्याण्णव साली आता त्याला तेचाळीस वर्ष झाली बरोबर आहे बत्तीस वर्ष या बत्तीस वर्षामध्ये निष्ठा कशी असते निष्ठा कशी असते

पवार साहेबांची काही केली त्याला या विधानसभेच्या निवडणुकीला आपण आमच्याकडची काय होती लोक त्यांना मी सर्व दिला आम्ही कारण सगळी नाही त्यांनाही कुठकुटी पद दिली वीस वीस वर्ष मान सन्मान दिला तालुक्यामध्ये ह्यांच्या ओळखी करून दिल्या सगळे अधिकार माझ्या ऐन निवडणुकीच्या तोंडावर या लोकांनी पवार साहेबांना सोडलं आम्हाला सोडलं महाविकास आघाडीला सोडलं या स्टेजवर उठून त्या स्टेजवर त्यातले तर काय महाभाग असे होते की आमच्यावर प्रचार पर करत होते प्रचाराची सभासदे आम्ही गाडीत बसले आम्ही दुसऱ्या गावाला गेलो आणि दुसऱ्या स्टेजवर गेलो हे काय लोक बघत नाहीत का एक नेता आला निर्माण हर्षवर्धन पाटलाकडे काय राहिलेच नाही एक सामान्य कार्यकर्ता आहे दहा वर्ष माझ्याकडे तुझ बंद दहा वर्ष आम्ही कुठले बंद नसताना पण बसून सगळं दुसरं राहायच्या बघत असतो हे सगळं चित्र आपण फक्त सत्यंत पैसा आणि पैशातून साधणार ठराविक माणसाची घर बांधण्याचं काम करून ह्या माणसाने केलेलं आहे आणि म्हणून आता आपल्याला बदल हा करावाच लागणार करा <laughs> सरकार म्हणल्याप्रमाणे राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सा सरकार हे टक्के येणारच आहे आता तुम्हाला मी एक पंचायत दे उत्तरीचं एक टेम्प्लेट दिले गरम तुम्हाला हे जे पाच मुश्के मुख्यमंत्री लाडकी बहिणींना त्याला नोटी काळा आणि ते दिले डोएबरपुर पंधराशे रुपये दिले तुझे लोक जात जातिहाय जनगण भूमिका पन्नास टक्के आरक्षण जे कायद्यानं डॉक्टर बाळासाहेब धक्का न लावता समाजाची भूमिका कर्ज बाजारी मुळे गारपिटीमुळे शेतमालाला दर नसल्यामुळं शेतकरी आमचा झालेला आहे आणि ते लाख त्याला पन्नास हजार रुपयाचं प्रोत्साहन अनुदान मग युवकांना बेरोजगारी भत्ता चार हजार रुपयाचा पंचवीस लाखाचं मेडिकेमच पॅकेज औषध असेल ते सगळं कोण करणार आहे महाविकास आघाडी पवार साहेब करणार आहेत आणि म्हणून आता त्यांचा कार्यक्रम आता भास झाला आता हा पाचवा गोष्टी झाली एक देव शिल्लक राहणार शपथा घेऊन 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 सगळ्या देवाची एक बैठक झाली ती म्हणजे आता आपण निर्णय घेऊ म्हणून जास्त वेळ मित्रांना घेण नाही म्हणजे अठरा तारखेला पवार साहेबांची सांगता सभा दुपारी एक होता इंदापूरला सभा आपल्याला अशी करायची की ताकिन जेवढा बद्दल आपल्या विचारात आहे तेवढा इंदापूरला आला पाहिजे ताकदीने असं घेतलं ना आणि अशी एक सभा आपण करून दाखवू की पवार साहेबांच्या ज्या सत्तर सभा या विधानसभेच्या निवडणुका आणि सांता कोणाचा करायचा गद्दारांचा सांता करायचा आणि प्रामाणिक निष्ठावान निष्ठावण माणसांच्या नवीन विकासाच्या कामाची सुरुवात करायची यासाठी आपली उभे सभा आहे आणि म्हणून मी आपला जास्त वेळ घेणार नाही कळाशी आणि या सगळ्या काय कायमच आपला रोजचा संबंध आहे काय कायमच आपण या मी तर इतका खातेदार आहे माझ्याच गावातून काय तुम्हाला जास्त आकडे गेले त्यामुळे ते अजिबात चिंता करू नका आता ह्या डेमो आहे बघा असा असे दोन मशीन येत आहेत आणि इथं चार नंबरला माझं नाव आहे आणि आता इलेक्शन कमिशन एक नवा नियम केलेला आहे उमेदवाराचा फोटो सुद्धा येतो तसा काही एवढा वाईट बोलतो नाही माझं आपण बघू पण त्याच्या पुढे असत उतारी वाजवणारे माणसं तुझे चिन्ह आहे त्याच्या समोर आपण जर या पद्धतीने बदल आलं तर या ठिकाणी आपलं मतदान झालं असं आपण समजायचं आणि बटन दाबून आवाज आल्यानंतर तेवीस तारखेला विजयाचा चौकन आपल्याला मारायचा आहे नाव चार त्यामुळं आधी काय आपला वेळ घेणार नाही आपण सर्वांनी घाल न राहता गाफील न राहता एक एक मत आपलं महत्वाचं आहे त्या गोष्टीने आपण प्रयत्न करा रामकृष्ण हरे रामकृष्ण अरे आपल्या सगळ्यांचा आभार मानतो खास करून विजयरावचा आभार मानतो